नमस्कार मैत्रिणींनो, मी आज शिकवणार आहे तुम्हाला घरामध्ये इंग्लिश कशी बोलावी. आपली लहान मुलं इंग्लिश स्कूलमध्ये जातात आणि जेव्हा ते घरी येतात तेव्हा तुम्हाला काहीतरी विचारतात आणि तुम्हाला ते येत नसेल तर तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटतं, कारण की आपलं शिक्षण झालेलं असतं मराठी मीडियम आणि आताची मुलं सगळे इंग्लिश मीडियमला असल्यामुळे अशा महिलांना खूप प्रॉब्लेम येतो ज्या महिला मराठी मीडियममध्ये शिकलेल्या आहेत. तर चला, मी तुम्हाला असे दररोज काही वाक्य शिकवणार आहे जे तुम्ही घरी प्रॅक्टिस करून दररोज इंग्लिश बोलू शकता. आता समजा तुम्हाला तुमच्या मुलाला विचारायचं आहे की तू जेवण केलंस का, तर काय म्हणायचं? तर आपल्याला आपल्या मुलाला विचारायचं आहे की जेवण झालं का, तर म्हणायचं have you eaten. Have you eaten म्हणजे तू जेवण केलंस का. तू जेवण केलंस का. आता समजा आपल्याला आपल्या मुलाला पाणी मागायचं आहे तर तुम्ही कसं मागणार? तेव्हा म्हणायचं please give me some water. Please give me some water. Give me म्हणजे दे आणि सम म्हणजे थोडं आणि वॉटर म्हणजे पाणी. Give me some water. Please give me some water म्हणजे मला थोडं पाणी दे ना. आता आपल्याला आपल्या मुलाला विचारायचं आहे की गॅस बंद केलास का, तर ते कसं विचारायचं? तेव्हा म्हणायचं did you turn off the gas. Tu gas बंद केलास का? Did you turn off the gas? Did you turn off the gas? Tu gas बंद केलास का? आता समजा आपल्याला आपल्या मुलाला म्हणायचं आहे की कपडे वाळत घाल, तेव्हा काय म्हणायचं? तेव्हा म्हणायचं hang the clothes to dry. हे वाक्य तुम्ही आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करायला सोपं जाईल. आता समजा आपल्याला म्हणायचं आहे की आपल्या मुलाला सांगायचं आहे की दरवाजा बंद कर, म्हणजे दार लाव, तर काय म्हणायचं? Close the door.
Close the door. Door म्हणजे दरवाजा. Close the door. दरवाजा, डोर म्हणजे दरवाजा आणि क्लोज म्हणजे बंद कर. Close the door. आता आपल्याला सांगायचं आहे आपल्याला मुलाला की टीव्ही बंद कर, तर ते कसं म्हणायचं? Turn off the TV. Turn off the TV. Turn off म्हणजे बंद करणे. Turn off the TV. TV बंद कर. आता समजा आपल्याला विचारायचं असेल की तू काय करतेस किंवा तू काय करतोय, तर आपण ते इंग्लिशमध्ये कसं विचारायचं? What are you doing? What are you doing? What are you doing? तू काय करतोस? आता समजा तुम्हाला जर कोणी विचारलं असेल की तू काय करतेस, तेव्हा आपण आन्सर इंग्लिशमध्ये द्यायचं असेल काय म्हणायचं? समजा तुम्ही जेवायला बनवत आहात तर म्हणायचं I am cooking food. I am cooking food. I am cooking food. आता समजा आपण काहीतरी काम करत असाल आणि कोणी जर येऊन आपल्याला डिस्टर्ब करत असेल किंवा काहीतरी बोलत असेल तर आपल्याला त्याला माहित आहे की थोडं थांब जरा, तर काय म्हणायचं मग? Wait for a while. तेव्हा म्हणायचं wait for a while. आता वाईल म्हणजे थोडा वेळ. वाईल म्हणजे थोडा वेळ. वेट म्हणजे थांब किंवा वाट बघ. थांब. वेट म्हणजे थांब.
आपले आपले वाक्य तुम्ही सगळे नोटबुकमध्ये लिहून घ्या. आता समजा तुम्ही जर कुठं जात असाल आणि तुम्हाला म्हणायचं असेल की मी कुठेतरी जाऊन येते आणि कोणीतरी आपल्या घरी असेल आणि आपण म्हणणार असाल की थांब घरी, मी जाऊन येत आहे बाहेर, तर कसं म्हणायचं? I'll be right back. I'll be right back. I'll be right back. मी जाऊन येते म्हणत असले की म्हणायचं मी आता वापस येते, असं त्याचा अर्थ होतो की मी आता कुठेतरी जाऊन येत आहे, मी लगेच वापस येईल असं. I'll be right back. आता समजा तुम्हाला विचारायचं आहे की हा कप साफ आहे का, तर तुम्ही कसं विचारणार? तेव्हा विचारायचं, Is this cup clean? म्हणजे हा कप क्लीन आहे का? Is this cup clean? Clean म्हणजे साफ असणे, साफ, स्वच्छ. क्लीन म्हणजे स्वच्छ. म्हणजे आपल्याला विचारायचं आहे की हा कप स्वच्छ आहे का, तर म्हणायचं Is this cup clean? आता बऱ्याच जणांच्या घरात लहान बाळ असतं आणि ते झोपलं का आहे म्हणून, झोपलं का हे विचारण्यासाठी आपण इंग्लिशमध्ये जर विचारायचं असेल तर कसं विचारायचं? तेव्हा विचारायचं की बाळ झोपलं का असं विचारायचं असेल म्हणायचं Has the baby slept? Has the baby म्हणजे बाळ. Has the baby slept? Sleep म्हणायचं नाही, स्लेप्ट म्हणायचं. Slept, SLEPT, slept म्हणजे झोपलं का. आता समजा आता आपल्या मोबाईलवर फोन येत आहे आणि आपण आपल्या मुलाला म्हणणार आहोत की फोन उचल, तर काय म्हणायचं? Pick up the phone. काय म्हणायचं? Pick up the phone. Phone उचल. Pick up the phone. Pick up the phone म्हणजे फोन उचल. आता आपल्या लहान मुलाला जर आपल्याला म्हणायचं असेल की हे काम जरा लवकर कर, तर काय म्हणायचं? त्याला म्हणायचं की Do it faster. Do it faster. Do it faster. Faster म्हणजे पटपट कर. Do it faster. कोणतंही काम जलद करायचं असल्यावर फास्टर म्हणायचं. आता आपल्या मुलाने जर कोणतं छान काम केलं असेल, त्याला शाबासी द्यायची आहे, तर आपण काय म्हणायचं मग? वेल डन किंवा गुड जॉब. आपण हे दोन्ही वापरू शकतो.
Well done किंवा गुड जॉब. वेल डन किंवा गुड जॉब. असे होते हे 15 वाक्य. तुम्ही या दररोज वाक्यांना प्रॅक्टिस करून इंग्लिश बोलायचा सराव करू शकता. तर अशीच मी सिरीज पुढे चालू ठेवणार आहे. तुम्हाला घरी बसून मोफतमध्ये इंग्लिश शिकता शिकता येणार आहे. तरी आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की या.